सर, काल नाशिकमध्ये आणि संभाजीनगरमध्ये जे काही घडलं त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
असं आहे की
शांत राहा ना, शांत राहा.
बांगलादेशमध्ये काही गोष्टी घडतात. बांगलादेशमध्ये आपण बघितलं, सत्ता ठिकाणी झाली आणि सत्ताधीशांच्या विरुद्ध तिथं तरुण पिढीने उठाव केला. तसं काही गोष्टी घडल्या, पण दुर्दैवानं त्याची प्रतिक्रिया भारतात काही ठिकाणी ही प्रामुख्याने बांगलादेशच्या बॉर्डरवर पश्चिम बंगाल वगैरे हे राज्य आहेत, तिथं ती स्थिती थोडी अधिक गंभीर. पण तिथं काही घडलं त्याचे परिणाम Maharashtra त होतील असं कधी वाटलं नाही. त्याचं मी खोलात जाऊ इच्छित नाही, पण आजच्या परिस्थितीमध्ये समाजाच्या सगळ्या थरामध्ये एकवाक्यता आणि सामंजस्य याची अतिशय गरज आहे. आणि जे काही घडलं काही ठिकाणी Maharashtra त ते राज्याच्या समाजाच्या हिताचं नाही. आज शांततेची गरज आहे आणि ती शांतता प्रस्थापित करायची असेल तर समाजकारण, राजकारण या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी, एवढंच मी आज म्हणू इच्छितो. शासनाचं धोरण, शासनाची कारवाई, गृह खात्याची जबाबदारी, त्यांची कारवाई याचं भाष्य करता येईल, पण आज मला शांतता आणि सौहार्द याचं महत्व जास्त वाटतं आणि म्हणून त्याच्या अन्य बाबामध्ये आहे त्याचं मी भाष्य करू इच्छित नाही.
हे सुनियोजित वाटतं का तुम्हाला?
सर, हिंदी में बताइए, नासिक में किस तरह से दंगे हो रहे हैं सर?
हे सुनियोजित वाटतं का सर? हे सुनियोजित वाटतं का तुम्हाला? जो प्रकार सुरू आहे तो सुनियोजित असं वाटतं का तुम्हाला?
असं जे म्हणजे बांगलादेशातला प्रकार इथं करण्याचे काही कारण नव्हते. त्यामुळे जे कोणी यामध्ये सहभागी होत असतील, माझं आवाहन त्यांना हे आहे की आपण अन्य देशात काही झालेल्या गोष्टीच्यासाठी आपल्या देशामध्ये सर्वसामान्य लोकांचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा संकट असेल असं काही करता कामा नये.
काल दोन राज्याच्या निवडणुका जाहीर झाल्या, Maharashtra ची.
लाल किल्ल्यावर भाषण देत असताना सबंध देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात, सबंध देशाच्या निवडणुका एका वेळी व्हाव्यात या प्रकारची भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडून 12 तास नाही गेले तर आपल्याला ऐकायला मिळते की जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झाली, हरियाणाची झाली, झारखंड आणि Maharashtra ची झाली. सबंध देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना Maharashtra च्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा विरोधाभास आहे. यापेक्षा आधी काय सांगायचं?
साहेब.
Sir, sir.